नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज आहे शनिवार आणि शनिदेवांचा उपाय नाही घेऊन यायचा तर साडेसातीमध्ये काहीतरी चुकल्यासारखं वाटेल. तर चला, शनिदेवांसाठी आपण काय करायचं आहे ते आपण बघूया. पण त्याआधी मी सांगते, आजचा लाईव्ह आधीच मी तुम्हाला डिक्लेअर करत आहे की आज मी लाईव्हमध्ये काय आणणार आहे तुमच्यासाठी. शनी साडेसातीमध्ये सगळ्यांना हे होतंय, त्यात शनी सोप हा थोडासा महाग आहे. तर आजच्या लाईव्ह ऑफरमध्ये तुम्हाला शनी सोप मिळणार आहे. अजून कोणी कोणी शनी सोप जर पाहिला नसेल, शनी सोप द्याव, शनी सोप जर अजून कोणी कोणी पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी मी शनी सोप दाखवते. शनी सोप हा मी ज्या शनीला गोष्टी आवडतात किंवा ज्यातनं शनीची साडेसाती तुमची कमी होईल अशा प्रकारे बनवलेला आहे. घरात सगळ्यांच्या नावावर रेकी करून तुम्ही एक साबण वापरू शकता. साडेसात वर्ष जर आपल्याला साडेसाती असेल तर साडेसात वर्ष आपण हा साबण वापरून नंतर तुमचा कोणताही ब्युटी साबण तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर दर शनिवारी सुद्धा तुम्ही हा सोप वापरू शकता. सोप वापरताना शनीचा जप करत करत आपल्यावरनं शनीची साडेसाती निघून गेली आहे किंवा ज्या आत्ता तुम्हाला अडचणी आल्या आहेत त्या निघून गेल्या आहेत या प्रकारचा मनामध्ये भाव ठेवायचा. तर या प्रकारे शनी सोप हा भयंकर महाग आहे, पण त्याच्यावर आज तुम्हाला लाईव्हमध्ये सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हमध्ये तुम्हाला ऑफर मिळणार आहे. कारण खूप साऱ्या कमेंट ह्याच्यावरच आहेत, ताई साडेसाती घरात तिघा तिघांना आहे, खूप त्रास होत आहे, तर शनी सोपवर ऑफर ठेव. तर आज फक्त आजच अर्धा तास शनी सोपवर ऑफर राहील. सारिका लाईफस्टाईलला मी लाईव्ह येत असते, तिथं तुम्हाला पे नंबर देत असते. मी जोवर लाईव्ह असते तोवरच पेमेंट करायचं असतं, त्याच्यानंतरचं पेमेंट स्वीकारलं जात नाही. तुम्ही रेकॉर्डिंग लाईव्ह बघाल आणि परत पेमेंट कराल तर ते पेमेंट तुमचं स्वीकारलं जात नाही. बरोबर यूट्यूब चॅनल सारिका लाईफस्टाईलला रात्री नऊ वाजता सगळ्यांनी ऑनलाईन यायचं आहे. त्याचबरोबर तिथं एक छानसं बक्षीस तुम्हाला ब्यु ब्युटी केअरमधलं कोणतं ना कोणतं मिळत असतं. एक मिळत असतं, दोन मिळत असतात, तीन, जसे व्ह्यूवर वाढतील तसे बक्षिसं वाढत असतात. तर जरूर जरूर आज भे भेट द्या नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला. तिथं आहे आज शनी सोपला तुम्हाला सुपर ऑफर. चला, जय शनिदेव. शनी महाराजांचं नाव घेऊया, कारण माझ्या मागं पण तेच चालू आहेत. तर शनिदेवांचं नाव घेऊया आणि साडेसातीवर करा शनिदेवांचे हे उपाय, हा आपला व्हिडिओ चालू करूया. तर चला, काय करायचं आहे? ज्यांना साडेसात वर्ष मीन रास सुरुवात झाली आहे, अजून पुढचे साडेसात वर्ष किंवा सात वर्ष आपल्याला अजून पुढचे काढायचे आहेत. कुंभरास अजून वर्ष काढायचे आहेत. ज्या ज्या राशींना आहे त्या राशींनी मै वर्षातनं तीन वेळा तरी हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, निळं कॉटनचं कापड घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीस घ्यायचा, काळा ब्लाऊज पीस घ्यायचा, एकवीस निळी फुलं घ्यायची, कशाची पण घ्या, एकवीस निळी फुलं घ्या आणि काशाची वाटी भांड्याच्या दुकानात सहजगत्या मिळते, छोटीशी घ्या काशाची वाटी, त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला वाटीमध्ये तेल घालायचं आणि जे कापड आहेत दोन त्याच्यामध्ये एका कापडामध्ये घालायचे अखंड काळे उडीद, लोखंडाचा एखादा खिळा आणि दुसऱ्या कापडामध्ये घालायचं काळ्या किंवा निळं दोन्हीपैकी कोणतीही कापडं तुम्ही दोन्ही गोष्टीसाठी वापरू शकता. दुसऱ्यामध्ये घालायचं आहे एक मूठ मोठं मीठ आणि त्या हे सगळं एकत्र करायचं आणि शनी महादेवांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं. काशाच्या वाटी सकट दान करायचं आहे. हा तीन महिन्यातनं जर एकदा आपण उपाय केला आणि आपली जर कर्म चांगली असतील तर न्यायफलदाता शनिदेव आपल्याला भरभरून देतात. आपल्यावर कोणत्याही प्रकारच्या साडेसातीची फळं येत नाहीत, उलट आपल्याला भरभरून देतात. शनीच्या साडेसातीमध्ये लोक करोडपती सुद्धा होतात, फक्त कर्म चांगली पाहिजेत तर त्याचा हिशोब चांगलाच होतो. तर दर तीन महिन्यातनं तुम्ही जर साडे साडेच्या साडेसातीमध्ये जास्त त्रास होत असेल, भांडणं होत असेल, लॉस होत असेल, आजारपण येत असेल तर हा उपाय करायला हंड्रेड पर्सेंट गॅरंटीचा उपाय आहे का उपाय आहे, सॉरी, काहीही हरकत नाही. शनी महात्मा दर शनिवारी घरातल्या पुरुषांनी वाचावं, स्त्रियांनी शनी महात्मा वाचू नाही असं आपलं शास्त्र सांगतं. त्यातनं त्याचे त्याचे विचार. दुसरं, शनिवारी कधीही तेल विकत आणू नाही. त्याचबरोबर शनिवारी कधीही तेल चटणी खाऊ नाही, यानं शनीच्या साडेसातीला जास्त त्रास होतो. त्याचबरोबर उडदाचं घुटं किंवा काय डाळ मखणी वगैरे तुमचं जे असतं उडदाचं ते कोणतेही, अगदी मी तर म्हणते इडली आणि मेदूवडा सुद्धा खाऊ नये. उडीद ज्या ज्यामध्ये येतात ते शनिवारी कधीही खाऊ नये. त्याचबरोबर घमेंड, ताठपणा या गोष्टी शनीच्या साडेसातीमध्ये पूर्णपणे सोडून द्याव्यात. शनीला नमून राहणारी माणसं आवडतात. त्याचबरोबर हाताखालच्या माणसांना त्रास देणं किंवा जे सफाई कामगार असतात, बिन हातापायाचे जे बाहेर बसलेले मागणारी लोक असतात त्यांची हिडीस फिडीस करू नाही. शनीच्या साडेसातीमध्ये दान करताना कधीही पैसा देऊ नाही तर चिल्लर द्यावी, या गोष्टी लक्षात ठेवा. शनी मंदिरामध्ये कधीही गेल्यावर शनीच्या नजरेत नजर घालून त्याला नमस्कार करू नये, तर शनीच्या पायाकडे बघावं आणि ते सुद्धा खरं शास्त्र सांगतं की शनीला नमस्कार करू नये किंवा शनीला साष्टांग नमस्कार करू नये, तर फक्त शनी समोर दोन्ही हात आपले मागं घेऊन डोकं खाली टेकावं उभ्यानं, एवढं शनीचा खरं तर ते आहे, कारण ते न्यायाधीश आहेत आणि न्यायाधीशापुढे जे आपण झुकतो त्याप्रमाणेच त्यांना झुकलेलं आवडतं, ना की त्यांच्या नजरेला नजर देऊन आपण नमस्कार केलेला त्यांना आवडत नाही. तर या प्रकारे करावं.
त्याचप्रमाणे घमेंड सोडावी, ताठरपणा सोडावा, खोटं बोलणं सोडावं, कुणावर जळणं सोडावं. या साडेसाती काय असती तर माणसाला शिकवण देती, तुम्ही केलेल्या पापाबद्दल, तुम्ही केलेल्या आपण केलेल्या सगळ्या वाईट गोष्टींबद्दलची शिकवण ही आपल्याला साडेसातीमध्ये न्याय फलदाता शनिदेव देत असतात. त्याच प्रकारे कुत्रा, कावळा यांना, रेडा या प्रकारच्या प्राण्यांना खाऊ घालावं. जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य आहे तेव्हा तेव्हा जरूर खाऊ घालावं. घरच्या डॉगला आपण खायला घालतो आणि बाहेरच्या डॉगला दगड मारतो, इथं पहिला शनी तुमचा खराब होतो. त्यामुळं अजिबात शनिवारी दुसऱ्या डॉगला मारू नये. शनिवारीच असं नाही, कधीच दुसऱ्या डॉगला दगड वगैरे मारू नये, कारण तिथं तिथं आपला शनी खराब होतो. त्याच प्रकारे शनिवारी नॉनव्हेज खाऊ नये. मी नॉनव्हेजच्या विरोधात नाहीये, पण साडेसाती चालू असताना जर तुम्ही नॉनव्हेज शनिवारी खाल्लं किंवा जेंट्स लोक तुम्ही दाढी केली, स्त्रिया लोक तुम्ही सलूनला गेलात तर आपला शनी जास्त खराब होतो. म्हणून शनिवारी नखे काढू नयेत, दाढी मिशी करू नये, केस कापू नयेत, बायकांनी अक्षरशः ॲब्रो सुद्धा शनिवारी करू नयेत, हे शास्त्र सांगतं. तर या प्रकारे जर तुम्ही वागलात तर शनीच्या साडेसातीमधली फळं तुम्हाला कमी भोगावी लागतील. तर त्याचबरोबर शनी बरोबर मारुतीरायांची सेवा केली तर आपल्याला शनीचा जास्तीत जास्त प्रभाव बघायला मिळतो. शनीच्या साडेसातीमधले वाईट कुपित फळं ही आपली कमी व्हायला सुरुवात होती. काय करायचं आहे हे लक्षात घ्या. अकरा मंगळवार बरोबर करा, मध्ये अडचणी आल्या, सुतक आल्या सोडून द्या, मागचे शनिवार धरून पुढं करू शकता. अकरा मंगळवार घरातनं काशेच्या वाटीमध्ये, एकच काशाची वाटी आणायची, ती अकरा मंगळवार आपल्याला वापरायची आहे. काशाच्या वाटीमुळं घरात अवेलेबल असलेलं मोहरीचं तेल, तिळाचं तेल, नाहीतर गोड तेल, हे यापैकी कोणतेही एक तेल तेल घेऊन त्यामध्ये फक्त मोजून तीन फक्त मोजून तीन काळे तीळ घालायचे आहेत आणि फक्त मोजून तीन काळे उडीद अखंड घालायचे आहेत. हे सगळं घेऊन मारुतीरायाच्या देवळामध्ये जावं आणि ते तेल मारुतीराया तिथं आहेत त्यांच्या देव दिव्यामध्ये घालावं. काशाची वाटी आपली परत आणावी, तीस तीस अकरा मंगळवार वापरावी आणि शेवटच्या मंगळवारी तेल तिथं घालावं आणि काशाची वाटी ही शनी मंदिरामध्ये परत तेल घालून भरून दान करावी. ती वाटी परत अकराव्या मंगळवारी घरी आणायची नाही. मग शेवटच्या मंगळवारी तेल घालायचे मारुतीरायाला, वाटी द्यायची आहे शनिरायाला, हे लक्षात ठेवा. हे अतिशय उपाय सक्सेस देणारा उपाय आहे. त्याचप्रमाणे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा करायला विसरू नका.
काळ्या मुंग्यांना खाऊ घालायला विसरू नका. हे छोटे छोटे उपाय जर आपण शनिवारी करत राहिलो आणि त्याचबरोबर जर आपण शनी सोप, शनी ब्रेसलेट वापरलं तर आपल्याला साडेसातीमध्ये आपल्याला चांगली फळं मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही सा मागचे आयुष्य जर वाईट वागला असाल तर या साडेसात वर्षात तरी पण घ्या की कुणाचं मन दुखवणार नाही, कुणाची चोरी लांडी लबाडी करणार नाही, माझे कष्ट जेवढे आहेत आळस करणार नाही. आळस आला शनी चिडले म्हणून समजा, त्यामुळे आळस करणार नाही, दिवसाचा रात्र करेल पण काम करेल. आणि शनी महाराजांना मी सुधारलो आहे हे दाखवून देईल. इथं जिथं जिद्द आहे तिथं शनी महाराज तुम्हाला साडेसातीमध्ये करोडपती बनवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर तुम्ही वापरू शकता फिरोजा, नीलम हे रत्न पण तुम्ही त्याच्याबरोबर लोखंडाची अंगठी या गोष्टी पण वापरू शकता. ज्या ज्या ठिकाणी शनी मंदिरामध्ये स्त्रियांना जायची परवानगी आहे त्याच मंदिरामध्ये स्त्रियांनी जावं किंवा जिथं रूढ आहे तिथंच जावं. मारुतीरायाचं मंदिर असो अगर शनिदेवाचं मंदिर असो, कुणीही जी आपली पुरातन काळापासून चालून चालत आलेली संस्कृती आहे ती मोडू नाही या मताची मी आहे. यापुढं तुमची इच्छा, पण माझं सांगायचं का काम असतं ते मी करत असते. जेव्हा आपल्याला आता स्त्रियांना साडेसाती चालू आहे पण शनी मंदिरामध्ये आपण जाऊ शकत नाही, त्यावेळी आपला हात लावून घरातल्या पुरुषांच्या मुलांच्या हातामध्ये ते द्यावं आणि आपल्या नावांनी त्यांनी तिथं अर्पण करून या म्हणून सांगावं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. पण रात्री नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला हा शनी सोप तुम्हाला सुपर डुपर ऑफरमध्ये मिळणार आहे. तर जरूर खूप तुमच्या तुमच्या रिक्वेस्टवरनं, मला परवडत नाहीये पण तुमच्या रिक्वेस्टवरनं मी हा सोप सारिका लाईफस्टाईलला फक्त आणि फक्त अर्धा तास लाईव्ह घेऊन येत आहे. पहिले जे पेमेंट करतील त्यांना छानसं बक्षीस मिळणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.